राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
अवैध हुक्का पार्लर चालवणाऱ्या हॉटेल्सवरती कारवाई करण्यात आली आहे. बैठक ढाबा याला I P S Satyasai Kartik यांनी जोरदार दणका दिला आहे. हॉटेल मालकासह तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हुक्क्यासाठी लागणारा सुमारे पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. तर सत्यसाई कार्तिक यांनी लोणावळा उपविभागातील सर्व आस्थापना चालक आणि त्यांना नेमून दिलेल्या नियमांचे आदेश काटेकोरपणे पालन करावे, अन्यथा त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल असे आवाहन केले होते. तरीही काही आस्थापना चालक त्या त्याकडे नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करत असून लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील हॉटेल बैठक ढाबा या हॉटेलमध्ये अवैधपणे हुक्का पार्लर चालत असल्याची खात्रीशीर माहिती सत्यसाई कार्तिक यांना मिळाली होती. त्या आधारे दिनांक सोळा मार्च रोजी मध्यरात्री सत्यसाई कार्तिक यांनी त्यांचे पथकासह हॉटेल बैठक ढाबा, जुना मुंबई पुणे महामार्ग, कार्ला, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी छापा टाकला असता हॉटेल चालक हे सदरचे हॉटेलमध्येच अवैध हुक्का पार्लर चालून ग्राहकांना अवैधपणे हुक्का पिण्यासाठी देत असल्याचे मिळून आल्याने त्या ठिकाणी विक्रीसाठी असलेल्या हुक्कासाठी लागणारे पॉट, तंबाखूयुक्त फ्लेवर्स, फिल्टर, पाईप इत्यादी असा एकूण चव्वेचाळीस हजार सातशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
पोलीस नाईक सचिन गायकवाड यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे कृष्णा नाथा राठोड व एकतीस वर्ष, राहणार लोणावळा कालेकर मळा दत्त मंदिरासमोर लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे, तर प्रताप कृष्णा डिंबळे वय बेचाळीस वर्षे, हॉटेल व्यवसाय मालक, राहणार कार्ला, तालुका मावळ, जिल्हा पुणे, तसेच बिफुंचू मार परमेश्वर महतो वय तीस वर्ष, राहणार भारतीय अपार्टमेंट प्लॉट नंबर दोनशे दोन साईबाबा मंदिराजवळ शांतीनगर उल्हासनगर ठाणे यांच्या विरोधात सिगारेट व इतर तंबाखूजन्य उत्पादने जाहिरातीस प्रतिबंध आणि व्यापार वाणिज्य उत्पादन पुरवठा आणि वितरण विनिमय अधिनियम दोन हजार तीनचे सुधारित अधिनियम दोन हजार अठराचे कलम चार अ व एकवीस अ भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी चौतीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस करत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.